नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हासमोर घेऊन आलेली आहे ही विड्याच्या पानांची सुंदर अशी कलशावर ठेवण्यासाठी वेणी. तर पहा, अतिशय सुबक सुंदर अशी वेणी तयार झालेली आहे. इथे अगदी छोटीशी वेणी मी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही मोठ्या साईजची वेणी तयार करून घेऊ शकता. तर ही वेणी मी कशा प्रकारे तयार केली, चला तर मग लगेचच पाहूयात. आणि मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि वेणी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला देखील विसरू नका. चला तर मग लगेचच मी याचं साहित्य तुम्हाला दाखवते. तर पहा मंडळी, इथे आपण विड्याची पानांची वेणी बनवण्यासाठी सर्वप्रथम मेन म्हणजे आपल्याला विड्याची पाने अशी छान ताजी फ्रेश घ्यायची आहेत. त्यानंतर हे जे आहे हे कापडी फूल आहे, ते मी अर्ध कापून घेतलेलं आहे. हे हाराच्या दुकानामध्ये आपल्याला इझिली अवेलेबल असतं. तर हे असं घ्यायचं आहे सजावटीसाठी. ही चकमक घेतलेली आहे, ही सुद्धा सजावटीसाठी आहे. आणि हा जो आहे हा उलनचा धागा आहे, हा लाल रंगाचा मी मुद्दाम घेतलेला आहे कारण हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तर लगेचच आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मंडळी, हा आहे तो पाट आहे. ह्या पाटावरतीच मी तुम्हाला veni kashi करायची ते दाखवणार आहे. हा जो पाट आहे ह्यालाच मी असा धागा गुंडाळून घेते. पहा, दोन पदरी असं आपल्याला लागेल. हा एक पदर आणि अजून एकदा आपल्याला हा असा फिरवून घ्यायचा आहे. हे पहा, हे झाले दोन पदर. आता इथे आपल्याला इथे गाठ बांधून घ्यायची आहे, व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचं आणि इथे गाठ बांधायची. हे पहा असं. आता आपल्याला याच्या दुप्पट धागा लागणार आहे, एवढा धागा लागणार आहे. तर इथे मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला बनवताना अडचण नाही येणार. तर हा जो धागा घेतलेला आहे आणि सर्वप्रथम मी इथे गाठ अशी बसवून घेते. हे पहा, ही गाठ इथे मी बसवून घेतलेली आहे. तर आता पहा काय करायचं, हे जे पान आहे विड्याचं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचं जे देठ आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. आणि इथून आपल्याला हे अशा पद्धतीने जुळवायचं आहे.
व्यवस्थित हळुवारपणे आपल्याला हे असं पान जुळवत जुळवत लास्टपर्यंत आणायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने हे तयार होईल. तर हे काय करायचं आपल्याला, हे दोन धाग्यांच्या मध्ये आपल्याला असं बसवायचं आहे, व्यवस्थित धरून ठेवायचं आणि ह्या धाग्याने आपण जे नेहमीप्रमाणे शेवंतीची वेणी बनवतो त्याप्रमाणे इथे गाठ बसवून घ्यायची आहे अशी. पहा आता दुसरं एक पान घ्यायचं अशाच पद्धतीने. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे, त्यानिमित्ताने ही आगळी वेगळी वेणी मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. मला असं काहीतरी वेगळं करायला फार आवडतं, म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं आणि एक नवीन आपण स्वतः तयार केलेलं काहीतरी हे देवाला आपण अर्पण करत असतो, तर त्याची मजा, त्याचा आनंद फार वेगळाच असतो. हे पहा अशी गाठ व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. हे थोडंसं हळूवारपणे आणि ही पानं जी आहेत ती कोवळी शक्यतो मिळाली तर ते पाहायचं, कारण कसं आहे जास्त जून जे पान आहे ते असं वळलं जात नाही, ते मधून मग फाटतं, त्याच्यामुळे कोवळी पानं घ्यायची, त्याने आपली वेणी खूप सुंदर तयार होते, दिसायला फार छान दिसते. अशा पद्धतीने आपण ही सर्व वेणी तयार करून घेणार आहोत. त्याच्यामध्येच आपल्याला हे सुशोभीकरणासाठी हे जे आपण कापडी फूल घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने लावायचे पहा, हे असं व्यवस्थित ठेवायचं, काय नाही व्यवस्थित ठेवून घ्यायचं फक्त. आणि ही चकमक जी आहे ती त्यावरती बसवायची, ती सुद्धा अशी धरून ठेवायची हाताने आणि नंतर मग हा धागा फिरवून घ्यायचा. हे बघा अशी सर्व पानं व्यवस्थित आपल्याला एका मागे एक अशी बसवून घ्यायची. आपल्याला जेवढी हवी तेवढी मोठी छोटी वेणी आपण अशी बनवू शकतो. हे जे कापडी फुल आहे त्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे अजून फुले मिळतात, पण हे छान कॉम्बिनेशन दिसतं म्हणून मी रेड कलरचेच घेतलेली आहेत.
हे पहा, अशी संपूर्ण वेणी मी आता तयार करून घेते. तर पहा, अशी मी इथे वेणी तयार करून घेतलेली आहे. तर अशीच तुम्ही जेवढी हवी तेवढी मोठी वेणी इथे तयार करून घेऊ शकता. तर पहा, अशी वेणी तयार झाल्यानंतर आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे. उरलेला धागा जो आहे त्याची गाठ येथे बसवायची आहे. पहा, सुंदर दिसत आहे, अगदी छान कलर कॉम्बिनेशन, अगदी छान गोड दिसत आहे. हा जो उलनचा धागा वापरलेला आहे तो सुद्धा मी लाल रंगाचा वापरलेला आहे आणि ही चकमक वगैरे लावल्यामुळे छान अशी सुंदर अशी वेणी आपली इथे तयार झालेली आहे. पहा, तर अशी कलशावर ठेवण्यासाठी सुंदर वेणी तुम्ही सुद्धा नक्की तयार करा आणि कलश सुंदर सुशोभित करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.